नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे साधारण सहा वाजे म्हणजे सहा वाजत आलेले आहेत. तर मित्रांनो, मी आता संध्याकाळी फिरायला आलो होतो. तर पाहूया काय काय दिसतं काय नाही ते तुम्हाला मी ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी जाता जाता जे काही दिसणार आहे ते मी तुम्हाला ब्लॉग्समध्ये पूर्णपणे चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि गावाकडचं वातावरण, गावाकडचा व्ह्यू, गावाकडचं नेचर कसं आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर आता खूप म्हणजे असं सावली सावली खूप वाटते, पण तुम्हाला थोडं कॅमेऱ्यामध्ये थोडं एकदम मस्त वाटत दिसत असेल मित्रांनो, एकदम ठळक दिसत असेल, कारण थोडं क्वालिटी चांगली, क्वालिटी बाज थोडा मोबाईल आता थोडा पहिल्यापेक्षा घेतला आहे, त्याच्यामुळं थोडी क्वालिटी चांगली बेटर दिसणार आहे. तर तुम्हाला मी दाखवतो जे काही तुम्हाला दिसणार आहे ते. तर मित्रांनो, आपण आता खालून वरती चढलो, म्हणजे मगाशी तिकडे होतो, आता टेपीवर थोडा आलो आणि तुम्हाला इथला टेपीवरचा व्ह्यू कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि सूर्य जो आहे तो पहा तुम्हाला मावळायला जाताना दिसत असेल. एकदम आता डोंगराच्या खूप खाली गेलेला आहे, थोडं वरती तांबडं फुटलेलं आहे तेच तुम्हाला दिसतं. तुम्हाला मी मागचं व्ह्यू दिसतं कसं ते दाखवतो थोडक्यात. तर हे पहा मित्रांनो, इकडं भातं बितं लोकांनी काढलेले आहेत. हे पहा, आमच्याकडे आता जास्त प्रमाणात बैलांनी नाही काढत आणि ट्रॅक्टरनेच जास्त प्रमाणात भातं काढतात. हे पहा, आता भातं जे आहेत ते काढून झालेले आहेत आणि हे तणस साईडला बैलांसाठी जनावरांसाठी ठेवलेलं आहे मित्रांनो. हे पहा कसं. आणि इकडे पाहिले तर ह्या ठिकाणी हे मोहाचं झाड आहे, किती मोठं आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो. एकदम एवढं आहे मित्रांनो. हे पहा, त्याच्या साईडला एक टेंभुर्णीचं झाड आहे, तुम्हाला इथून दिसणार नाही, पण इथे एक टेंभुर्णीचं झाड आहे आणि त्या ठिकाणी पण आम्ही टेंभुर्ण खाण्यासाठी येतो उन्हाळ्यामध्ये. आणि हा साईडचा व्ह्यू पहा तुम्ही कसा दिसतो ते. तर आता आपण पुढे जाणार आहोत आणि आमच्या घराच्या दिशेला आपण जाणार आहोत. तिकडे जाता जाता पण जे काही दिसणार आहे ते पण तुम्हाला मी ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर चला फटाफट आपण पुढे. आणि मित्रांनो, आपलं घर जे आहे ते ह्या बाजूला आहे, त्या साईडला आहे आपलं. हे जो हे जे माझं बोट दिसतं दिसतं ना त्या बाजूला तिकडे आपलं घर आहे डोंगराच्या खाली, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे तिकडे. तर तुम्हाला मी इकडे एवढ्या लांब फिरायला आलो होतो, तर तुम्हाला मी झूम करून थोडं दाखवतो.
तिकडे आहे आमचे घर डोंगराच्या कुशीच्या खाली. आणि हे पहा इकडे कसे झाडे आहेत. आणि हे एक काजूचं झाड आहे इथं, हे पहा, ते पण आता मोठं व्हायच्या बेतावरच आले आहे. तर जाऊया फटाफट पुढे आपल्या घराच्या दिशेला. जे काय दिसणार आहे ते तुम्हाला तर मी दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे मित्रांनो. आणि हे पहा इथे पण एक आंबा आहे, आंब्याला पण एकदम मस्त कलर बिलर लावून दिलेला आहे. हे आंब्याचं झाड आहे एवढं इथं. आणि त्याच्यानंतर इकडे बारीकले पण आंबे लावलेले आहेत, हे पहा, त्याच्यामध्ये मडके बिडके आहेत आणि त्या मडक्यांमध्ये पाणी नाही काय, हे पहा पाणी जे इथे ओतलात म्हणजे ह्या ठिकाणी जेव्हा माणसं पाणी ओततात आंब्याला तर ह्या मडक्यांमध्ये पण काही पानं पाणी म्हणजे मडके पण भरले जातात. आणि हे मडके भरले की त्याच्यानंतर बाहेरचं पाणी लवकर शोषतं, म्हणजे पाणी जे आहे बाहेरचं लवकर शोषलं जातं खाली. आणि हे मडक्यातलं जे पाणी आहे ते थोडं थेंब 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 असं मध्ये जातं. हे पहा त्याच्यामध्ये तुम्हाला डिबूर दिसत असतील थोडे लहान लहानले, तर याच्यामध्ये पाणी असतं ते थोडं हळूहळू जातं आणि आंब्याला गारवा जास्त वेळ राहतं मित्रांनो, त्याच्यामुळे हे मडके दिलेले आहेत. हे पहा तिथे पण मडके आहेत. आणि हे जेवढे छोटे छोटे लहान लहान आंबे दिसतात तिथं सगळ्याच ठिकाणी मडके आहेत. हे पहा इकडे पण, आणि तिकडे पाहिले तर तिकडे पण मडके आहेत, तुम्हाला मी दाखवतो. ते पहा मित्रांनो, प्रत्येक आंब्याजवळ मडके दिसतातच. तर तुम्हाला मी आता इकडचा प्रदेश कसा होता ह्या भागातला तो दाखवण्याचा प्रयत्न केला. तर जाऊया पुढे फटाफट आपण, अजून आपल्याला तिकडे काही पाहायचं आहे, जे दिसणार आहे ते तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने दाखवून देणार आहे मित्रांनो. आणि इकडे पाहिले तर सर्वत्र तागच दिसतो मित्रांनो. हो, ह्या माळामध्ये सगळीकडं तागच पेरलेलं आहे. हे पहा तुम्हाला दिसत असेल, म्हणजे आता हे तागाचं बी जे आहे ते तुम्हाला दिसत असेल, हे बी आहे, अजून थोडं वंजलं नाही, एकदम थोडं बारीक आहेत. आणि हे तर काही नाही, पण ताग जो आहे मेन ताग तो पुढे आहे मित्रांनो, इकडे तुम्हाला मी दाखवतो तिकडे जाऊन. आणि हे पहा सूर्य आता पूर्णपणे मावळलेला आहे त्या ठिकाणी, ह्या ठिकाणी सूर्य मावळलेला आहे मित्रांनो. तर हे पहा इकडे तुम्हाला हे ताग पूर्णपणे दिसेल, एकदम जाडजूड ताग इकडे आहे. आणि त्या साईडला आपण फिरायला गेलो होतो, त्या साईडला गेलो होतो मित्रांनो. ते पहा तिथं आंब्याचं हे झाड दिसतं, हे झाड आंब्याचं दिसतं, त्या ठिकाणी आपण गेलो होतो फिरायला, तिकडून आपण आलो. आणि हे पहा ताग कसा दिसतो मित्रांनो इकडे, लय जबरदस्त. हे पहा कसा व्ह्यू दिसतो, एकदम मस्त.
आणि हे पहा पूर्णपणे ताग, इकडे सगळीच ताग आहे, फक्त ताग लावलेला आहे. हे पहा मित्रांनो, ह्या साईडला पण आहे, इकडून ह्या बाजूला एकदम मस्त डोलतोय वाऱ्याचा. हे पहा कसं व्ह्यू दिसतंय एकदम मागं, एकदम ताग जे त्याचं जे फळ आलेलं आहे म्हणजे बी त्याचं आलेलं आहे ते खूप आहे एकदम मस्त. याला पाणी नाही काही नाही, वरच्याच पाण्यावर हे सर्व अवलंबून असतं. कारण ह्या भागामध्ये थोडं उंचीवर भाग आहे, त्याच्यामुळं इकडं पाणी थोडं कमी आहे, त्याच्यामुळं खालतून पाणी आणावं लागतं. त्याच्यामुळं सर्वच लोकं पाणी आणत नाही, त्याच्यामुळं हे जे कमी पाण्यात पीक येतं ते ह्या बाजूला पेरलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे पहा मित्रांनो, आमचे घरं जे आहेत ते तुम्हाला दिसत असतील. हे पहा डोंगराच्या कुशीमध्ये खाली वसलेले आमचे घरं. हे पहा मित्रांनो, आणि तो झेंडा दिसतो ह्या पहिलं घर नाही आणि त्याच्या पुढचं घर आमचं आहे. ते मोठ्या घराच्या मागचं जे दिसतं ते आमचं घर आहे छोटंसं, आणि हे मोठं घर आहे ते आमच्या चुलत भावाचं आहे. तर मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढाच. जय हिंद, वंदे मातरम.